स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि बऱ्याच जणांनी मला व्हिडिओ बनवायचं कारण असं की बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता, ताई आम्हाला स्वामी सेवा करायला वेळ नाही आहे, नित्य सेवा करायला एवढा वेळ नाही आहे की आम्ही स्वामींजवळ 10-15 मिनटं बसावं. जे वर्किंग वुमन असेल किंवा मग कामावर जाणारे पुरुष असतील किंवा मग लहान मुलं असतील त्यांच्या घरी, तर त्यांना सेवा करायला वेळ नाही आहे ताई, अशा वेळी आम्ही काय करायचं? बऱ्याचदा मला हा प्रश्न विचारला जातो की आमच्या अडचणी, आम्ही जर सेवा केली तर आमच्या अडचणी स्वामी सोडवणार नाहीत का? आमच्या मनामध्ये स्वामी आहे पण आम्हाला सेवा करायला वेळ नाहीये, मग अशा वेळी आम्ही काय करावं? हा बऱ्याचदा म्हणजे खूपदा विचारलेला प्रश्न आहे मला. आणि शिवाय आज एक कमेंट आली की ताई सेवा करायला टाइम नाहीये पण अशा वेळी काय करावं, आणि त्यात 11 गुरुवारही चालू आहे. हे बघा, आपण संकल्पित सेवा करायचं ठरवलं, तुम्ही एकदा संकल्प केला की तुम्हाला ती सेवा शेवटपर्यंत नेणं गरजेचंच आहे. आणि ही सेवा तुमची शेवटपर्यंत जाईल की नाही हे सुद्धा स्वामीच ठरवतात. कारण की सेवा खूपदा असं होतं की माझ्यासोबत खूप वेळा झाले, संकल्प केलाय मी पण सेवा पूर्ण होत नाहीये, पूर्णत्वास जात नाहीये आणि खंडित होऊन जाते मध्ये. तर यामध्ये आपलेच कर्म असतात आणि असेल स्वामींची काहीतरी इच्छा की त्यामुळे आपली जी सेवा आहे ती पूर्ण झाली नाहीये. तर असंच होतं की आपण जी सेवा करतो ती पूर्ण होत नाहीये, मग अशा वेळी काय करायचं? बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. तर आता सेवा पूर्ण होत नाहीये तर प्रयत्न तर हाच करा आणि संकल्प पण अशाच वेळी करा की तुमची सेवा पूर्ण होईल. म्हणजे तुम्हाला वेळ आहे, भरपूर वेळ आहे, तुम्ही सेवा करू शकता आणि दररोज ही सेवा होणं गरजेचं आहे. तरच तुम्ही संकल्प करा किंवा 11 गुरुवार असेल तर जे रेग्युलर होईल तरच तुम्ही संकल्प करा, कारण की संकल्प करायचा आणि सेवा करायची नाही हे असं करू नका. आता राहिला प्रश्न की सेवा होत नाहीये म्हणजे आम्ही कुठली सेवा केली नाहीये पण तरी आम्हाला स्वामींची कृपा लाभेल का? आमच्या मनात स्वामी आहे, आम्ही स्वामींना खूप मानतो पण आम्हाला सेवा करायला टाइम नाहीये, मग अशा वेळी आम्ही काय करावं ताई? हा बऱ्याचदा विचारलेला प्रश्न आहे. त्याच प्रश्नाचं उत्तर की तुमच्याकडे अजिबात टाइम नाही, तुमच्या मनात स्वामी आपल्या मनात स्वामी हवे. जरी तुम्हाला स्वामींजवळ तासोन तास बसून कुठली सेवा करायला भेटली नाही किंवा तुम्हाला टाइम भेटत नाहीये, पण तुम्ही असं नका म्हणू की स्वामींची तुमच्यावर कृपा नाही. तुम्ही दिवसभरातून स्वामींचं एकदा जरी नाव घेतलं, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण जरी केलं तरी स्वामींना त्या एका नामस्मरणाची परतफेड स्वामी आपल्याला करतात. मग ते कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपण अडचणीत असलो की आपल्याला मदत होते. असंच असतं. तुम्ही कमेंटमध्ये लिहिता ना श्री स्वामी समर्थ, तोही तुमचा एक नामस्मरण आहे. त्या एका श्री स्वामी समर्थाचं सुद्धा स्वामी आपल्याला परतफेड करतात. एवढे आपले स्वामी परम दयाळू आहेत. आणि आता तुम्हाला राहिला प्रश्न की तुम्हाला सेवा करायला टाइम नाहीये, मग काय करायचं? तर ज्यांना सेवा करायला टाइम नाहीये त्यांनी पहिली गोष्ट तर तुम्ही सगळ्यात अगोदर नामस्मरण करायला सुरू करा आणि हे डोक्यातून काढून टाका की तुम्ही बसून तुम्हाला कुठला ग्रंथ वाचता येत नाहीये, कुठली सेवा करता येत नाही, तर स्वामींची तुमच्यावर कृपा होणार नाही, हे तुमच्या डोक्यातून पहिले काढून टाका. हे समजा मी एकदा जरी नामस्मरण केलं तरी माझे स्वामी माझ्यावर कृपा करतील, एवढी ताकद स्वामीमध्ये आहे. आता सध्या माझ्याकडून कुठलीच सेवा होत नाही, फक्त नामस्मरण चालू आहे. मग मी असं तरी मनात नाही आणलं ना, आता मी कुठली सेवा करत नाहीये, माझे संकल्प खंडित झाले आहे तर स्वामी माझ्यावर कृपा करणार नाही, असं अजिबात नाही. स्वामींची जी काही कृपा आहे, जी काही लीला आहे, ती मला पदोपदी त्याचा अनुभव येत राहतो. आणि जेव्हा हॉस्पिटलचा टाइम येतो तेव्हा तर स्वामींची खूप खूप कृपा होते. अहो म्हणजे असं नका समजू ना की स्वामी काहीच कृपा करत नाही. स्वामींनी मला जेव्हा मी एकदम लास्ट स्टेजला होते त्या स्टेजमधून मला स्वामींनी बाहेर काढले, तर हे काहीच नाहीये माझ्यासाठी. आणि हे फक्त शक्य झालंय नामस्मरणामुळे. आणि तुम्ही इथून पुढे प्रत्येक तुम्ही हाऊसवाईफ असाल, हाऊसवाईफना तर खूप टाइम असतो. म्हणजे कसा की असं नाही म्हणत मी तुम्ही रिकाम्या बसलेल्या असतात, घरामध्ये सकाळी उठल्यापासून आपण सतत कामामध्ये असतो. त्या कामामध्ये व्यर्थ विचार न करता, व्यर्थ बडबड न करता फक्त आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करा. आणि जर तुम्हाला एवढं ऐकायला टाइम असेल की स्वयंपाक करता करता तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे ऑडिओ खूप आहेत तेही लावून देऊ शकता. तुमचं एक स्वामीचरित्र सारामृताचं जे श्रवण भक्ती आहे ती होऊन जाईल. हे करा आणि फक्त नामस्मरणावर भर द्या. असं नका समजू की मी बसून सेवा करत नाही म्हणजे मला स्वामी पावणार नाही, असं काहीच नाहीये. तुम्ही जेवढी सेवा आपण 108 पारायण करून आपल्याला ज्याचं फळ भेटतं त्यापेक्षा दुप्पट फळ आपल्याला नामस्मरण केल्याने भेटतं. तुम्ही फक्त दररोज दिवस रात्र फक्त स्वामींचं नामस्मरण करा. नाही तुम्हाला दिवस रात्र शक्य, फक्त अर्धा तास शांत बसून किंवा मग वर्किंग असताना नामस्मरण करायला सुरुवात करा आणि आयुष्यात चमत्कार बघा. कारण की आपले स्वामी कुठल्याच सेवेचं जे काही ओझं आहे ते त्यांच्यावर ठेवत नाही. प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ भेटत असतं. म्हणून असं समजू नका की स्वामी आमच्यावर कृपा करणार नाही. स्वामी नक्कीच तुमच्यावर कृपा करतील. फक्त आणि फक्त नामस्मरण करायला सुरुवात करा. तर हेच होतं आजचं टॉपिक की ना ज्यांना सेवा करायला टाइम भेटत नाही त्यांनी काय करावं म्हणून. तर असो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.